नमस्कार मैत्रिणींनो, नाश्त्यासाठी काहीतरी हलका फुलका पदार्थ हवा आहे का? आणि हो, तो चवदार देखील पाहिजे आणि पौष्टिक देखील. अरे बापरे, चला तर मग आज एक नवीन रेसिपी बनवूया. त्याचं नाव आहे धिरडे. हे कधी ना कधी तुमच्याही घरी बनलेच असतील, तुमच्या आजीने बनवले असतील किंवा तुमच्या आईने देखील बनवले असतील. तर मग आज एकदा माझ्या पद्धतीने हे धिरडे बनवून बघूयात. एक वाटी गव्हाचं पीठ घ्या, अर्धा वाटी ज्वारीचं पीठ, अर्धा वाटी बेसन पीठ, त्यात थोडे जिरे घाला, कचकच चिरलेला कांदा घाला, लाल तिखट घाला, हळद घाला, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ घाला आणि हे सर्व मिश्रण आपल्याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे मिश्रण सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आहे. पाणी ॲड करून आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. एकदा सर्व पाणी ॲड करू नका, जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करत जा आणि छान त्याला त्याच्यामध्ये एकही गाठ होणार नाही असं हे मिश्रण फेटून घ्या. आता ही आपल्याला कन्सिस्टन्सी दाखवली आहे त्याप्रमाणे मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. तोपर्यंत मी गॅसवरती तवा ठेवला आहे आणि कांद्याला थोडंसं कापून जसं आपली आजी तेल लावत होती तव्याला तसं आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे तव्याला. आणि मग हे जे बॅटर आहे ते आपल्याला चमच्याच्या सहाय्याने आपल्याला पसरून घ्यायचं आहे. आता हे छान धिरडं आपण बनवलं आहे आणि त्यावरती वाफ येईपर्यंत झाकून ठेवा. वाफ आली की हे झाकण काढून आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. याचप्रमाणे आपल्याला दुसरं देखील धिरडे बनवून घ्यायचं आहे. तर तव्यावरती कांदा लावून तीच प्रोसेस पुन्हा करायची आहे आणि हे बॅटर पसरून घ्यायचं आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ आली की पुन्हा हे झाकण काढून आपल्याला हे धिरडे काढून घ्यायचे आहेत. त्याला आलटून पलटून हे करायची काही गरज नाही आहे, एकदाच फक्त वाफेवरतीच हे धिरडे छान तयार होतात. अशाच पद्धतीने मी हे बाकीचे सर्व देखील धिरडे रेडी करून घेतलेले आहेत. आणि हा पदार्थ तुमच्या मुलांना देखील आवडेल, मिस्टरांना देखील आवडेल आणि घरातले सर्वच जण हे आवडीने खातील. तर तुम्ही याला आता बघा ही याची कन्सिस्टन्सी किती पातळ आहे आणि अगदी दिसायला तर खूप छान दिसतो, जेणेकरून हे मुलेही आवडीने खातील आणि घरातले सर्वांनाच देखील आवडेल. तर तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता आणि छान याचा आस्वाद घ्या. Thank you.